नमस्कार मंडळी, तर आज आहे घटस्थापना, म्हणजेच नवरात्रीचा पहिला दिवस आणि आम्ही सगळी मंडळाची मुलं चाललोय आज दुर्गामाता आणायला. आता आपल्या मैदानात गाडी स्टार्ट केली आहे दुर्गामाता आणायला आणि आम्ही सगळी चाललो आहे दुर्गामाता आणायला. रोन्या पण आमच्या संगत. हे बघा.
बेकार.
तर आता आम्ही चाललोय थ्रेड बीड भरून दुर्गामाता आणायला. भावाने या आम्ही बारक्या मुलांना नेणार नव्हतो काय, इथं महेशदा गाडी उचललं बघून ही सगळी चढल्यात.
लेकिन एक सेकंड.
बघा वरती कशी नाचतात
हो, आम्ही दुर्गामाता येणार. हॅशटॅग सिंहाचा सम्राट.
मुलाची मस्ती बघा. ए कसा तर आपल्या उपाध्यक्ष म्हणजे मंडळाच्या उपाध्यक्षाचं पण आगमन झालेलं आहे. त्यांचं नाव आहे साई चव्हाण.
मला जाऊन मला मारायला.
ये भगवान क्या जुल्म है.
A few moments later.
सोबत आपल्या मंडळाचे धराईचे कार्यकर्ते दरवर्षी नवरत्न धरतात का यावर्षी काय धरा नाही यांनी नवरत्न, त्यांचे आगमन झालेलं आहे. दिसतात का बघा.
हा असं चाललंय की पिंट्याला उशीर.
आपल्या पब्लिकच्या डिमांडवर पिंटू दांनी आपल्यासाठी हे पुट्टा आणलाय. स्वतः स्वतः प्रेमाने आणलाय.
हॅशटॅग 2 नंबर.
माफी माफी जाऊ.
ए, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणलाय.
पुट्टा मी आणलाय. ए, पुट्टा मी आणलाय रे. ना, ना, ना.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
तो खोटं बोलतो.
अजून एक गोष्ट ऐका, आता तिथे गेल्यावर बापट कॅम्पात साईज तू सप्लाय करून सगळ्यांनी वडापाव. ए
माझ्याकडनं चिंगम.
ए भावाचं रिॲक्शन बघू पहिला.
खात नाही करा.
आता थोड्या वेळात आपल्या पोलीस पण आलेला आहे.
भावाला घेऊन उतर.
सोड सोड. तेव्हा यांची इथं भांडणं लागले बघा.
तू कशाला आलाय तिथे?
दुर्गामाता आणायची राहिली आमची भांडणं जास्त.
धन्यवाद, धन्यवाद. बस आमची जिरली.
आता म्हणा कमाल झाली. ह्यो मुलगा बघा, मुलगा दिसते का? हे ना स्टोरी काय लावल्या बघा इंस्टाला. इंस्टाला ना स्टोरी काय लावल्या तुम्हाला? हे बघा, हे बघा, विराट कोहली सोबत फोटो. अगाय अगाय, विराट कोहली सोबत फोटो लावलाय ना. चेष्टा आहे काय?
अच्छा बात नहीं है.
त्यांना सगळ्यांना मधल्या वाटेत सोडून आम्ही आणि अजितदा चाललोय फटाकडे आणायला. भावानं आपल्या नुसत्या दुर्गामाईसाठी थार आणल्यात, थार. तर भावानं तो सगळा कॉमेडी विषय होता. तर भावानं आपल्या अल्ट्या आणल्या सगळी अल्टो पब्लिकच्या डिमांडावर. हात न उघडा लागतोय बार बार. आता आम्ही शिरोलीच्या दुकानात आलोय फटाकड्याच्या. हे फटाकड्याचं दुकान आहे.
A few moments later.
सेवा करीन तुझा देवार धरीन, देवार धरीन, माझी वंजळ भरीन. आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला, आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला. हे लल्लाटी भंडार पुर लोटून दे अंधार, आलो तुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी.